आणि आपण पाहत आहात बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्ह. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या वतीने लोकसहभाग व श्रमदानातून वनराई बंधारे बांधकामाबाबत आवाहन करण्यात आलं आहे. सदर आवाहन नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील पिंपरखेड येथील शेतकऱ्यांनी स्वीकारले व उपविभागीय कृषी अधिकारी श्रीमान संदीप मेढे व तालुका कृषी अधिकारी रवींद्र डमाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपरखेड येथील सिंधी नाल्यावर वनराई बंधारे साकार करण्यात आलं. सदर वनराई बंधारे करण्यासाठी राहुल मावळ यांनी गोण्या उपलब्ध करून दिल्या असून वनराई बंधारा साकार करण्यासाठी स्थानिक शेतकरी राहुल बाळासाहेब मवाळ, संजय पुंडलिक मवाळ, प्रकाश पुंडलिक मवाळ, गणेश दिगंबर गरुड, कृषी पर्यवेक्षक न्यायडोंगरी अमोल थोरात, कृषी सहाय्यक राहुल जैन, बालाजी हिंगावर यांनी श्रमदान करून वनराई बंधारा तयार केला. सदर वनराई बंधाऱ्यामुळे वाहून जाणारी पाणी अडवून जमिनीत मुरवण्यास मदत होईल व पशुधनास पिण्यास उपलब्ध होईल, असंही त्यांनी सांगितलं. अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.